नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दोन हजार तेवीस चोवीसमधील समानार्थी शब्दांची सिरीज. हा व्हिडिओ या सिरीजचा आठवा पार्ट आहे. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, काकुळती शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए पाझरणे, डी घडामोड, सी चुटपुट, डी गयावया. याचे योग्य उत्तर आहे डी गयावया. स्पष्टीकरण, पहिला आहे काकुळती, याचे समानार्थी शब्द आहेत गयावया, मिन्नतवारी. दुसरा आहे पाझरणे, याचे समानार्थी शब्द आहेत गळणे, वाहणे, स्रावणे, झिरपणे. तिसरा आहे घडामोड, याचे समानार्थी शब्द आहेत घटना, प्रसंग. चौथा आहे चुटपुट, याचे समानार्थी शब्द आहेत काळजी, घोर, चिंता, फिकीर, रुखरुख. प्रश्न क्रमांक दुसरा, खोडकर उन्माड मुलांसाठी कोणता शब्द वापरता येईल? याचे ऑप्शन आहेत ए वाटकूळ, बी वाचा, सी वांज, डी वांड. याचे योग्य उत्तर आहे डी वांड. स्पष्टीकरण, पहिला आहे खोडकर, याचे समानार्थी शब्द आहेत अगोचर, वांड, उद्दांड, खट्याळ इत्यादी. तिसरा आहे वांज, याचे समानार्थी शब्द आहेत निपुत्रक स्त्री. प्रश्न क्रमांक तिसरा, टवाळकी या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता ते ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए उडाणटप्पूपणा, बी कपटी, सी दुष्टपणा, डी चालाख. याचे योग्य उत्तर आहे ए उडाणटप्पूपणा. स्पष्टीकरण, पहिला आहे टवाळकी, याचे समानार्थी शब्द आहेत उडाणटप्पूपणा. दुसरा आहे कपटी, याचे समानार्थी शब्द आहेत दगाबाज, धूर्त, बेईमान, विश्वासघाती. तिसरा आहे चालाख, याचे समानार्थी शब्द आहेत कल्पक, कसबी, खमक्या, चतुर, चाणाक्ष, हुशार. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए मत्सर, बी ईर्ष्या, सी असूया, डी इच्छा. याचे योग्य उत्तर आहे डी इच्छा. स्पष्टीकरण, पहिला आहे मत्सर, याचे समानार्थी शब्द आहेत असूया, ईर्ष्या, चरफड, पोटसूळ, हेव. दुसरा आहे इच्छा, याचे समानार्थी शब्द आहेत अभिलाषा, आकांक्षा, कामना इत्यादी. प्रश्न क्रमांक पाचवा, मुक्तफळे म्हणजे काय? याचे ऑप्शन आहेत ए हास्यास्पद बोलणे, बी मोकळा, सी कर्मफळ, डी एक प्रकारचे फळ. याचे योग्य उत्तर आहे ए हास्यास्पद बोलणे. प्रश्न क्रमांक सहावा, अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान या काव्यपंक्तीतील सूत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए सखा, बी मुलगा, सी पती, डी जावई. याचे योग्य उत्तर आहे बी मुलगा. स्पष्टीकरण, पहिला आहे सूत, याचे समानार्थी शब्द आहेत दोरा, धागा, सारथी. दुसरा आहे सखा, याचे समानार्थी शब्द आहेत दोस्त, भिडू, मित्र, यार, सवंगडी. तिसरा आहे पती, याचे समानार्थी शब्द आहेत नवरा, भ्रातार, मालक इत्यादी. प्रश्न क्रमांक सातवा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए रत्नाकर, बी सरोज, सी निकेतन, डी दिनकर. याचे योग्य उत्तर आहे बी सरोज. स्पष्टीकरण, पहिला आहे कमळ, याचे समानार्थी शब्द आहेत कुमुद, पंकज, उत्पल, राजीव, पद्म. दुसरा आहे रत्नाकर, याचे समानार्थी शब्द आहेत पयोनिधी, समुद्र, सागर, अर्णव. तिसरा आहे निकेतन, याचे समानार्थी शब्द आहेत आलय, गृह, घर इत्यादी.
चौथा आहे दिनकर. याचे समानार्थी शब्द आहेत सूर्य, भानू, भास्कर, प्रभाकर. प्रश्न क्रमांक आठवा, उत्कर्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए अभ्युदय, बी अपमान, सी उदय, डी कमाल. याचे योग्य उत्तर आहे ए अभ्युदय. स्पष्टीकरण: उत्कर्ष याचे समानार्थी शब्द आहेत अभ्युदय, उन्नती, प्रगती, विकास. दुसरा आहे अपमान. याचे समानार्थी शब्द आहेत अनादर, अवमान, बेअब्रू. तिसरा आहे उदय. याचे समानार्थी शब्द आहेत उगवणे, उदयास येणे. ते चौथा आहे कमाल. याचे समानार्थी शब्द आहेत सर्वाधिक. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. किंकर. याचे ऑप्शन आहेत ए कांकण, बी बांगड्या, सी अद्रक, डी दास. याचे योग्य उत्तर आहे डी दास. स्पष्टीकरण: पहिला आहे किंकर. याचे समानार्थी शब्द आहेत दास, गुलाम. दुसरा आहे काकण. याचे समानार्थी शब्द आहेत कंकण, बांगडी. प्रश्न क्रमांक दहावा, वाटसरू पाणी मागत होता. अधोरेखित शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए पांथस्थ, बी प्रवासी, सी सेवक, डी पथिक. याचे योग्य उत्तर आहे सी सेवक. स्पष्टीकरण: वाटसरू या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पथिक, पांथस्थ, प्रवासी, मुसाफर. दुसरा आहे सेवक. याचे समानार्थी शब्द आहेत चाकर, नोकर. प्रश्न क्रमांक अकरावा, दंडक या शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहेत ए सक्त, बी ताकीद, सी कडक, डी नियम. याचे योग्य उत्तर आहे डी नियम. स्पष्टीकरण: पहिला आहे दंडक. याचे समानार्थी शब्द आहेत नियम, शिस्त, रिवाज इत्यादी. दुसरा आहे सक्त. याचे समानार्थी शब्द आहेत कडक, निर्दय, टणक इत्यादी. तिसरा आहे ताकीद, सक्तीचा हुकूम. प्रश्न क्रमांक बारावा, रज शब्दाचा अर्थ काय आहे? याचे ऑप्शन आहेत ए भट्टी, बी फुलाची पाकळी, सी धुळाचा कण, डी चादर. याचे योग्य उत्तर आहे सी धुळाचा कण. स्पष्टीकरण: पहिला आहे रज. याचे समानार्थी शब्द आहेत स्त्रियांच्या मासिक धर्माच्या वेळी होणारा रक्ताचा स्राव आणि धुळीचा कण. दुसरा आहे भट्टी. याचे समानार्थी शब्द आहेत चूल, चुलाण. प्रश्न क्रमांक तेरावा, समानार्थी शब्दाच्या गटात न बसणारा शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए अनिल, बी वात, सी समीरण, डी शैल. याचे योग्य उत्तर आहे डी शैल. स्पष्टीकरण: पहिला आहे अनिल. याचे समानार्थी शब्द आहेत पावक, मारुत, वायू, वारा इत्यादी. दुसरा आहे शैल. याचे समानार्थी शब्द आहेत गिरी, डोंगर, पर्वत, महिधर. प्रश्न क्रमांक चौदावा, समानार्थी शब्द ओळखा. मृग. याचे ऑप्शन आहेत ए गज, बी सिंह, सी रावा, डी हरिण. याचे योग्य उत्तर आहे डी हरिण. स्पष्टीकरण: पहिला आहे मृग. याचे समानार्थी शब्द आहेत काळवीट, हरण. दुसरा आहे गज. याचे समानार्थी शब्द आहेत ऐरावत, कुंजर, गजराज इत्यादी. तिसरा आहे सिंह. याचे समानार्थी शब्द आहेत केसरी, पंचानन, मृगराज, वनराज. चौथा आहे रावा. याचे समानार्थी शब्द आहेत कीर, पोपट, मिट्टू, रागू, शुक.
प्रश्न क्रमांक पंधरावा, अष्टपैलू म्हणजे? याचे ऑप्शन आहेत सर्वगुणसंपन्न, बी कुशल प्रशासक, सी हुशार, डी गुणी. याचे योग्य उत्तर आहे ए सर्वगुणसंपन्न. स्पष्टीकरण पहिला आहे अष्टपैलू, याचे समानार्थी शब्द आहेत सर्वगुणसंपन्न, चतुरस्त्र, सर्वगामी. दुसरा आहे कुशल, याचे समानार्थी शब्द आहेत कसबी, जाणता, हुशार, गुणी, तरबेज. प्रश्न क्रमांक सोळावा, ढोंगी या शब्दाचे दोन अर्थ शोधा. याचे ऑप्शन आहेत ए गुन्हेगार, आरोपी, बी दांभिक, भोंदू, सी प्रामाणिक, सच्चा, डी इमानी, विश्वासू. याचे योग्य उत्तर आहे बी दांभिक, भोंदू. स्पष्टीकरण पहिला आहे ढोंगी, याचे समानार्थी शब्द आहेत कपटी, कुटील, खोटा इत्यादी. दुसरा आहे गुन्हेगार, याचे समानार्थी शब्द आहेत अपराधी, दोषी. तिसरा आहे प्रामाणिक, याचे समानार्थी शब्द आहेत इमानदार, खात्रीलायक, विश्वसनीय, विश्वासपात्र. प्रश्न क्रमांक सतरावा, मनमुराद या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? याचे ऑप्शन ए मनकवडा, बी हमखास, सी दुर्मिळ, डी मनसोक्त. याचे योग्य उत्तर आहे डी मनसोक्त. स्पष्टीकरण पहिला आहे मनमुराद, याचे समानार्थी शब्द आहेत मनसोक्त, यथास्थित. दुसरा आहे मनकवडा, याचे समानार्थी शब्द आहेत मनातले जाणून घेणारा. तिसरा आहे हमखास, याचे समानार्थी शब्द आहेत उचित, माफक, योग्य. चौथा आहे दुर्मिळ, याचे समानार्थी शब्द आहेत दुर्लभ. प्रश्न क्रमांक अठरावा, सुंदर शब्दाचा खालील कोणता समानार्थी शब्द नाही? याचे ऑप्शन आहेत ए मनोहर, बी रमणीय, सी सुरेख, डी कोमल. याचे योग्य उत्तर आहे डी कोमल. स्पष्टीकरण पहिला आहे सुंदर, याचे समानार्थी शब्द आहेत डौलदार, प्रमाणशीर, बांधेसूद इत्यादी. दुसरा आहे कोमल, याचे समानार्थी शब्द आहेत नरम, सौम्य. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, समानार्थी शब्द ओळखा. पिपलिका, याचे ऑप्शन आहेत ए मुंगी, बी मुंगूस, सी घार, डी मुंगळा. याचे योग्य उत्तर आहे ए मुंगी. स्पष्टीकरण पहिला आहे पिपलिका, याचे समानार्थी शब्द आहेत मुंगी. दुसरा आहे मुंगूस, याचे समानार्थी शब्द आहेत नकुल. प्रश्न क्रमांक विसावा, अभिनव म्हणजे? याचे ऑप्शन आहेत ए हावभाव, बी अभिनय, सी उत्साह, डी नाविन्यपूर्ण. याचे योग्य उत्तर आहे डी नाविन्यपूर्ण. स्पष्टीकरण पहिला आहे अभिनव, याचे समानार्थी शब्द आहेत अद्ययावत. दुसरा आहे नवा, नवीन, नूतन. दुसरा आहे हावभाव, याचे समानार्थी शब्द आहेत अंगविक्षेप, चेष्टा, अभिनय. तिसरा आहे उत्साह, याचे समानार्थी शब्द आहेत उभारी, जोश, जोम, हुरूप. प्रश्न क्रमांक एकविसावा, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए सुकांता, बी पत्नी, सी भातार, डी नवरा. याचे योग्य उत्तर आहे बी पत्नी. स्पष्टीकरण पहिला आहे भार्या, याचे समानार्थी शब्द आहेत अंगना, अर्धांगिनी, कांता इत्यादी. दुसरा आहे सुकांता, याचे समानार्थी शब्द आहेत सुंदर.
तिसरा आहे भार, याचे समानार्थी शब्द आहेत ओझे, बोजा, वजन. चौथा आहे नवरा, याचे समानार्थी शब्द आहेत कारभारी, दादला, धनी, पती इत्यादी. प्रश्न क्रमांक बावीसावा, जागृत या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए निर्भय, बी निद्रस्त, सी सजग, डी निष्काळजी. याचे योग्य उत्तर आहे सी सजग. स्पष्टीकरण. पहिला आहे जागृत, याचे समानार्थी शब्द आहेत जागरूक, जागा, दक्ष, सजग, सतर्क, सावधान. दुसरा आहे निद्रस्त, याचे समानार्थी शब्द आहेत झोपलेला. तिसरा आहे निर्भय, याचे समानार्थी शब्द आहेत धाडसी, धीट, निडर, बेधडक, साहसी. चौथा आहे निष्काळजी, याचे समानार्थी शब्द आहेत बेपर्वा, बेफिकीर, हलगर्जी. प्रश्न क्रमांक तेविसावा, पाट या शब्दाचा चुकीचा अर्थ ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए शेतातला पाणी नेणारा कालवा, बी विधवेचा विवाह, सी बसायचा पाट, डी शरीराचा अवयव. याचे योग्य उत्तर आहे डी शरीराचा अवयव. प्रश्न क्रमांक चोवीसावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. नास्तिक, याचे ऑप्शन आहेत ए देव आहे असे मानणारा, बी देवभोळा, सी कर्मकांड करणारा, डी देव नाही असे मानणारा. याचे योग्य उत्तर आहे डी देव नाही असे मानणारा. स्पष्टीकरण. पहिला आहे नास्तिक, याचे समानार्थी शब्द आहेत निरीश्वरवादी, देव नाही असा मानणारा. दुसरा आहे देवभोळा, याचे समानार्थी शब्द आहेत अबोध, अजाणता. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, ओवाळीते तुज भाऊराया या काव्यपंक्तीतील भाऊ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए बंधू, बी जनक, सी नरेश, डी सूत. याचे योग्य उत्तर आहे ए बंधू. स्पष्टीकरण. भाऊ याचे समानार्थी शब्द आहेत बंधू, भ्राता. दुसरा आहे जनक, याचे समानार्थी शब्द आहेत तात, तीर्थरूप, पिता, बाप इत्यादी. या सिरीजचा हा आठवा पार्ट होता. नववा पार्ट आपण पुढील लेक्चरमध्ये पाहूयात. धन्यवाद.